श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, बहुतेक वेळा असं होतं की घरामध्ये अचानकपणे आजारपणा वगैरे यायला सुरुवात होतात, अचानकपणे संकट येतात. घरामध्ये येणारा कितीही पैसा असू द्या, लक्ष्मी असू द्या, ती टिकत नाही. जे हक्कानं, कष्टानं, मेहनतीने घेतलेलं जे घर आहे तेही विकण्याची वेळ येते. जे एखादा बिझनेस आहे खूप कष्टाने चालू केलेला आहे तोही व्यवस्थित चालत नाही. आपल्या वास्तूमध्ये आपल्याला ज्योतिषशास्त्रज्ञ म्हणा किंवा ज्यांच्याकडे ब्राह्मण वगैरे असतील, ज्यांच्याकडे आपण आपली पत्रिका दाखवतो, कुंडली दाखव दाखवतो, ती लोकं सांगतात की तुम्हाला वास्तुदोष आहे. तर हा जो वास्तुदोष आहे, या वास्तुदोषामुळे जर हे सर्व घडत असेल, हे सर्व काही वास्तुदोषामुळे आपल्या जीवनामध्ये आलेले असेल आणि ह्या वास्तुदोषामुळे जर आपल्या जीवनामध्ये नको ती संकटं यायला सुरुवात झाली असेल तर सर्वांनी घाबरायची गरज नाही. आज ही ताई तुमच्यासाठी खूप छान असे उपाय घेऊन आलेले आहे. या उपायामधील तुम्हाला जे उपाय करणं शक्य आहे ते जरी तुम्ही उपाय केलेत तरीही तुमच्या घरातील वास्तुदोष हा कायमचा दूर होण्यास मदत होणार आहे. पहा, मी तर असं म्हणेल, म्हणजे माझं वैयक्तिक असं मत आहे की ज्यांचं भाड्याचं घर आहे किंवा भाड्याची रूम आहे आणि ती जर वास्तुशास्त्रानुसार नाही आहे तर तुम्ही रूम चेंज केली तर अतिशय उत्तम, सर्वात उत्तम रूम चेंज करणं. परंतु तुमचं स्वतःचं घर आहे आणि ते तुम्हाला चेंज करणं इतकं शक्य नसतं किंवा पुन्हा तोडफोड करायचं, वास्तुशास्त्रानुसार बनवायचं, हे प्रत्येकालाच म्हणजे शक्य होईल असं नसतं. कारण एखादी वास्तू आहे ती तोडफोड करून पुन्हा वास्तुशास्त्रानुसार बनवायची म्हटलं तर त्यामध्ये खूप सारा पैसा, वेळ, सर्व काही खर्च करावा लागतो, सर्व काही द्यावं लागतं आणि तितका वेळ आता आपल्या कुणाकडेच नसतो. म्हणून सांगण्याचं तात्पर्य असं की ठीक आहे, जर तुमचं स्वतःचं घर आहे, जर तुम्हाला ते तोडफोड करून वास्तुशास्त्रानुसार करणं शक्य असेल तर निश्चित तुम्ही करू शकता. ज्यांना शक्य नाही तोडफोड करून ते वास्तुशास्त्रानुसार करणं शक्य नाही, त्यांनी काय करायचं आहे, जे छोटे मोठे नियम सांगत किंवा उपाय सांगत आहे, सेवा सांगत आहे, त्या जरी तुम्ही केल्या तरीही तुम्हाला मी तर म्हणे पंच्याहत्तर टक्के इफेक्ट या उपायामुळे होणार आहे. तुमचा वास्तुदोष पंच्याहत्तर टक्के कमी व्हायला सुरुवात होणार आहे. आणि जर तुम्ही कंटिन्यू हे उपाय जर करत राहिले तर तुमचा नाईंटी नाईन पर्सेंट जो वास्तुदोष आहे तो दूर होण्यास मदत होणार आहे. तर सर्वप्रथम सांगणार आहे उपाय. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती निश्चितच तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. सर्वप्रथम सांगेल की पहा, आता तुमची वास्तू आहे, असं वा वास्तूचं भरपूर राहतं की वास्तूचा जे काही बाथरूम आहे, टॉयलेट आहे ते ह्या ह्या दिशेला असावं किंवा त्या त्या दिशेला असावं असं सांगितलं जातं. पण आपण गडबडीमध्ये घर घेतो किंवा घर बांधतो, एवढा काही गोष्टींचा विचार करत नाही. म्हणून आता ते चुकीच्या दिशेला आहे तर काय करायचं, तर पहा आपलं टॉयलेट बाथरूम चुकीच्या दिशेला आहे, राईट ना, चुकीच्या दिशेला आहे तर काय करायचं, एक काचेची बाऊल घ्यायची आणि त्यामध्ये खडा मीठ म्हणजे जे मोठं मीठ असतं पहा, खडा मीठ म्हणतात त्याला, मोठं मीठ, तर ते मोठं मीठ तुम्हाला पूर्ण बाऊल भरून घ्यायची, पूर्ण बाऊल भरून ते मोठं मीठ घ्यायचं. आणि हे मोठं मीठ तुम्हाला काय करायचं आहे, शनिवारच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी तुम्हाला तुमच्या बाथरूममध्ये एक बाऊल आणि टॉयलेटमध्ये एक बाऊल अशा पद्धतीने ठेवायचं आहे. तिथं जिथं तुम्ही रॅक वगैरे केली असेल टॉयलेट बाथरूममध्ये तिथं ही बाऊल ठेवून द्यायची. किंवा जर ठेवायला काही सोयच नाही, कसं ठेवायचं काय करायचं, तर पहा काहीतरी पर्याय अवलंबा. काहीतरी एखादं ठेवण्यासाठी एखादी खिडकी असेल त्या खिडकीमध्ये जरी ठेवलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. हे हा उपायसुद्धा खूप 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 महत्त्वाचा आहे, कारण आपल्या घरामध्ये सर्वात जास्त निगेटिव्हिटी येते ती ह्या दोन ठिकाणावरून येते. म्हणून या दोन ठिकाणी जितकी निगेटिव्हिटी असते तितक्या लवकर त्या मिठाचं पाणी होतं. आणि ह्या मिठाचं पाणी जर झालं तर घाबरून जायची गरज नाही. आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे ही खेचली जाते त्यामध्ये, म्हणून त्याचं पाणी होतं. या मिठाचं पाणी झालं की पुढचा जो शनिवार येईल त्या शनिवार पुढच्या शनिवारी ते मिठाचं पाणी ओतून द्यायचं. सिंकमध्ये होता किंवा एखाद्या म्हणजे तिथं सिंकमध्ये जरी ओतून दिलं तरी चालेल, काही हरकत नाही. तिथे ओतून द्या आणि व्यवस्थित बाऊल स्वच्छ करून क्लीन करून त्याच बाऊलमध्ये कोरडा करून पुन्हा मीठ भरून जरी ठेवलं तरीही चालेल, काही हरकत नाही. तर हा झाला पहा, हा झाला सर्वात महत्त्वाचा उपाय. त्यानंतर वास्तुदोष दूर करण्यासाठी अजून एक आपल्याला सर्वांना सवय असते, मलाही होतीच असं म्हणायलाही हरकत नाही. आपण प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये मीठ ठेवतो. प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये मीठ ठेवल्यामुळं काय होतं, जी लक्ष्मी माता आहे ती आपल्याकडे अट्रॅक्ट होत नाही किंवा आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर रूपाने वास्तव्य करत नाही. म्हणून आपलं जे मीठ आहे हे शक्यतो काचेच्या बरणीमध्ये असावं किंवा चिनी मातीची जी बरणी येते त्या बरणीमध्ये मीठ ठेवावं. जे स्टोरेजचं मीठ आहे ते तुम्ही तसंच पॅकेट पॅकेजिंगमध्ये जरी ठेवून दिलं एखाद्या मोठ्या डब्यामध्ये तरी चालेल, पण आपण जे डेली यूजसाठी वापरतो ते निश्चितच काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये हे मीठ तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर जर सांगायचं म्हणलं तर जास्तीच्या मिठाची जी बरणी आहे किंवा जास्तीच्या मिठाचा जो डब्बा आहे हा नेहमी तुम्हाला काय करायचा आहे, तुमच्या किचन वट्यावरतीच रॅक वगैरे आपण केलेली असती पहा. समजा नसलही केली तर तुमची तुमच्या घरातील जी तुमची ही दक्षिण दिशा आहे, जी तुमच्या घरातील दक्षिण दिशा आहे, दक्षिण दिशेला ही एक्स्ट्रा मीठ जे आपण ठेवलेला आहे तो डब्बा किंवा ती बरणी एक्स्ट्रा मिठाची जी डब्बा किंवा बरणी आहे ती दक्षिण दिशेला तुम्हाला ठेवून द्यायची. दक्षिण दिशेच्या भिंतीच्या एखाद्या कोपऱ्यात ठेवा, तर दक्षिण दिशेला जरी ठेवलं तरीही चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर ना सर्वात आणि अतिशय महत्त्वाचं, आपल्या महिलांना एक सवय असते की घरामध्ये रद्दी जास्त झाली किंवा मुलांची जुनी पुराणी बुक्स वगैरे जास्त म्हणजे इथं तिथं पडतात, तर आपण काय करतो, सगळं काही कोणत्याही दिवशी काढतो आणि कोणत्याही दिवशी भंगारवाल्याला भंगार जे लोक नेतात त्या लोकांना फोन करतो आणि त्या लोकांना फोन करून कोणत्याही दिवशी आपण घरातील प्लॅस्टिक असो किंवा रद्दी असो किंवा काही लोखंडी वस्तू असो किंवा भांडी वगैरे आपलं काही असो, तुटलेलं फुटलेलं, ते आपण कोणत्याही दिवशी त्या भंगारवाल्यांना देऊन टाकतो. तर असं करायचं नाही. यामुळे सुद्धा आपल्या घरातील लक्ष्मी माता चंचल असते, आपल्या सर्वांना माहिती आहे, आणि ती आपल्या घरातून निघून जाते. कारण प्रत्येक दिवसाला वेगळं असं महत्त्व वास्तुशास्त्रामध्ये आहे, म्हणून थोडासा विचारपूर्वक ह्या या दिवशी पहा. आता रद्दी असेल, भंगार असेल, हे नेहमी तुम्हाला काय करायचं आहे, शनिवारच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशीच तुम्हाला ते भंगारमध्ये द्यायचं आहे. इतर कोणत्याही दिवशी तुम्हाला ते भंगारमध्ये द्यायचं नाही. ही खूप खूप महत्त्वाची बाब आहे, हे तेवढं लक्षात ठेवा. आता पहा, आणि हे भंगार विकल्याच्या नंतर ना त्यातून जे काही पैसे येतील, पाच रुपये येऊ, दहा रुपये येऊ किंवा वीस येऊ किंवा पन्नास येऊ, त्यातील त्या पैशाचं तुम्हाला काय करायचं आहे, मीठ विकत आणायचं आहे. मीठ त्या पैशातून विकत आणायचं आहे. हे विकत आणलेलं मीठ तुम्ही काय करू शकता, घरामध्ये वापरलं तरीही चालेल. दान स्वरूपामध्ये एखादं बघा, एखादं आपण म्हणतो ना, एखादं मठ आहे मोठा, स्वामी स्वामीचा मठ आहे किंवा एखादं मोठं मंदिर आहे, तिथं अन्नप्रसादाचा कार्यक्रम वगैरे होतो, त्या ठिकाणी तुम्ही दान म्हणून देऊ शकता किंवा एखाद्या गरजूला तुम्ही दान म्हणून देऊ शकता किंवा जिथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाप्रसाद वगैरे होणार आहे त्या ठिकाणी जर तुम्ही दान म्हणून दिलं तरीही चालेल. मीठ दान करणं ही सुद्धा खूप मोठी बाब आहे. ह्या म्हणजे मीठ दान केल्यामुळं सुद्धा आपल्याकडे लक्ष्मी माता अट्रॅक्ट होते, कारण आपणा सर्वांना माहिती आहे की लक्ष्मी माता आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे, दोन्हीही समुद्रातूनच आपल्याला मिळतात म्हणून, आणि माता लक्ष्मी ही समुद्रकन्या आहे म्हणून माता लक्ष्मीला अट्रॅक्ट करण्याचं काम मीठ करतं, म्हणून आपल्याला मीठसुद्धा अशा पद्धतीने दान करून लक्ष्मी मातेला आपल्याकडं अट्रॅक्ट करता येईल. हे झालं. आता त्यानंतर पहा, बहुतेक वेळा असं होतं की वास्तुदोष खूप मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं घरातील ज्या काही वेव्स आहेत त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये निगेटिव्ह वेव्स आपल्याला पाहायला भेटतात. प्रत्येक वेळेस नकार घंटा आपल्या घरात वाजत असते, काही झालं तरी नकार घंटा. एखाद्याला सर्दी जरी झालं तरी पण बापरे आता सर्दी झाली, चला डॉक्टर का घेऊन, आता खोकला होईल, याच्यामुळे दुसरं, म्हणजे खूप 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 आपण अति विचार करतो. आणि ह्या अति विचार विचार करण्यामुळं काय होतं, लोक म्हणजे आपल्या घरातील जे थोडेसे आजारी आहेत ते जास्त आजारामध्ये जातात, ते जास्त आजार पण ते स्वतःवरती ओढून घेतात की बाबा खरंच मी आजारी पडेल का, खरंच मला ताप येईल का, मला ताप आलाय असं मला वाटतं.
म्हणजे एक ना हजार विचार त्या व्यक्तीच्या मनामध्ये निर्माण होतात. आपल्याला माहिती आहे, पहा आपण डॉक्टरकडे जातो, काही काही डॉक्टरांचे तर असे अनुभव आहेत, म्हणजे मला पण वैयक्तिक आहे की आपण त्या डॉक्टरकडे फक्त गेलो आणि त्या डॉक्टरसोबत फक्त वार्तालाप जरी केला, बोललो, तरी पण आपल्याला असं वाटतं अरे माझा आजार पळून गेला, मला आता बरं वाटतंय, मला इंजेक्शनची काही गरज नाही, मला मेडिसिनची काही गरज नाही. का बरं असं वाटतं? ते याच्यामुळं की त्या डॉक्टरांची बोलण्याची जी पद्धत असते, जी त्या डॉक्टरांकडं बोलण्याची जी ट्रिक असते, जे पॉझिटिव्हिटी असते, ती आपल्यामधील हे जे काही भीती आहे, आजाराबद्दलची जी भीती आहे किंवा जे काही आपली निगेटिव्हिटी आहे ती दूर करण्यास मदत होते आणि आपला पन्नास टक्के आजार तेथेच कमी होतो. सांगण्याचं तात्पर्य असं की आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती आजारी आहे तर आपल्याला काय करायचं आहे, पॉझिटिव्ह बोलायचं आहे. अरे काय नाही रे, थोडंच आहे, तू नीट होणार आहे, त्याची व्यवस्थित काळजी घ्यायची आहे, त्याला व्यवस्थित असं असं कसं आहार, फळं वगैरे वेळच्या वेळी जर दिलं तर निश्चित तो माणसाचा पन्नास टक्के आजार हा घरीच बरा होतो. तरीही एखादा व्यक्ती आहे आपल्या घरा घरामध्ये, म्हणजे पहा मेजर आजारी आहे किंवा तो कंटिन्यू अंथरुणावरतीच असतो, त्याचा म्हणजे दवा डॉक्टर तर चालू ठेवायचा आहे, दवा डॉक्टर बंद करा असं मी कधीच म्हणणार नाही आणि कधी म्हणूही नाही कोणी. तर दवा डॉक्टर चालूच ठेवायचा आहे, पण त्या व्यक्तीला कंटिन्यू आळस आल्यागत वाटतं, त्या व्यक्तीला म्हणजे जगण्याची इच्छाच नाही असं तो व्यक्ती कंटिन्यू म्हणतो किंवा कंटिन्यू त्या व्यक्तीला अंथरुणातच झोपून राहावं असं वाटतं. तर तुम्ही त्या व्यक्तीसाठी असा उपाय करू शकता. एक काचेची बाऊल घ्यायची, त्यामध्ये भरपूर मीठ भरायचं, पूर्ण बाऊल भरून घ्यायची आणि हे मीठ त्या आजारी व्यक्तीवरून काय करायचं, सात वेळा उतरवून घ्यायचं. आता हे पहा, हे पहा, हा काय अंधविश्वास वगैरे काही नाही. आपल्याला माहिती आहे जे आपले आजी आजोबा आहेत, जे आपले आजी आजोबा आहेत ते सुद्धा आपली नजर म्हणा किंवा आपली जी काही मुलं आहेत त्यांची सुद्धा नजर आजही मिठाने काढतात. आजही सायंकाळच्या वेळी लहान बाळाची नजर ही मिठाने काढली जाते. असं म्हटलं जातं की निश्चितच कुणा ना कुणाची नजर ही लागतेच. आपली आपल्याला सुद्धा वैयक्तिक नजर लागते, आपल्या बाळांना सुद्धा आपली आईची पण नजर लागते. म्हणून मिठाची नजर पटकन निघते. कुणा कुणीही काही वाईट बाधा असू द्या, काही पीडा असू द्या, वास्तुदोष असू, ग्रहदोष असू, काही असू द्या, ज्या काही निगेटिव्ह वेव्स आहे ह्या असू द्या, तर ह्या सर्व त्या मिठामध्ये शोषून घे घेतल्या जातात. म्हणून आपण ही नजर काढतो. तर ही जी बाऊल आहे काचेची, ही काय करायची, त्या व्यक्तीवरून सात वेळा उलट दिशेने डोक्यापासून पायापर्यंत फिरवून घ्यायची. आणि ही जी बाऊल आहे ही त्या व्यक्तीच्या, जो आजारी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीच्या तुम्हाला उशापाशी ठेवायची आहे. म्हणजे आता तो व्यक्ती बेडवर झोपतोय तर त्या बेडच्या खाली जरी तुम्ही ठेवून दिली तरी चालेल, किंवा बेड बेडच्या वरच्या साईडला जर कबड वगैरे असेल तर त्यावरती जरी ठेवून दिली तरी चालेल. एवढंच लक्षात घ्यायचं की त्या व्यक्तीच्या पायाच्या साईडला ती बाऊल ठेवायची नाही, तर ती जी बाऊल आहे ही तुम्हाला त्या व्यक्तीच्या डोक्याच्या साईडला ठेवायची आहे. यामुळे सुद्धा खूप म्हणजे आजारपणातून रिकवर होण्यासाठी खूप छान असा बदल यामुळे निश्चितच सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल आणि सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी ह्या एकाच व्हिडिओमध्ये देण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे.
जे काही उपाय आहेत हे उपाय तुम्ही कोणत्याही जरी दिवशी केलं तरीही चालेल. शक्यतो हे जे उपाय आहे हे तुम्ही मंगळवार, गुरुवार किंवा शनिवारी जर केले तर अतिशय उत्तम. काही उपाय तुम्ही अमावस्या पौर्णिमेला जरी केले तरीही चालेल. परंतु जे उपाय आहेत त्यातील तुम्हाला जे उपाय करणं शक्य आहे निश्चित ते उपाय करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करा, कारण सर्व उपाय हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तुमच्यासाठीच नाही, माझ्यासाठीही महत्त्वाचे आहे. मीही हे उपाय करत असते म्हणून तुमच्यापर्यंत माहिती घेऊन आलेली आहे. आपले उपाय असे नाही की कुणाची तरी उचलून वगैरे तुमच्यापर्यंत आणलेले आहेत असं नाही. तर प्रत्येक उपाय हा कोणी कुणा ना कुणाचा अनुभव असतो. मी स्वतः अनुभवलेला असतो आणि त्यानंतरच तुमच्यापर्यंत मी माहिती घेऊन येत असते. निश्चित तुमची एखादी काही कमेंट्स असेल, खूप गरजेचं काही जर तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. जर उत्तर देण्याजोगं असेल तर निश्चित तुमच्या कमेंट्सला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. क आपले व्हिडिओ हे जास्तीत जास्त व्हायरल करत चला, शेअर करत चला. त्याचप्रमाणे जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण कसं असतं, त्या व्यक्तीला खूप गरज असते, ती व्यक्ती वाट पाहत असते की बाबा रे कोणीतरी मला काहीतरी सांगेल आणि माझ्या जीवनामध्ये बदल होईल. आणि त्या व्यक्तीच्या ज्यावेळेस जीवनामध्ये बदल होतो तर निश्चितच ती व्यक्ती भरभरून आशीर्वाद देताना तुम्हाला त्या तिचे आशीर्वाद भरभरून लागतात आणि ती जे काही सेवा करेल त्या सेवेचं फळ हे निश्चित तुम्हालाही भेटतं. म्हणून सांगत चला, व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुद्धा थोडाफार आनंद यावा. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की व्हिडिओ शेअर करा म्हणजे सर्वांच्या जीवनामध्ये आनंद येईल. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.